पावसाळा चालू झाला की आपले वेगवेगळे उपवास आणि सण चालू होतात. त्यामध्येच आपण उपवासासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ तयार करत असतो. तर त्यामधीलच जर आपल्याला तेलकट पदार्थ तयार करायचे नसतील आणि कमी वेळात जर कोणते पदार्थ तयार करायचे असतील तर याआधी आपण 2 प्रकारे पराठे आणि थालीपीठ कसं तयार करायचं हे दाखवलेलं आहे. आज इथे आपण हा पनीर पराठा अतिशय खमंग, कुरकुरीत आणि फार कमी वेळामध्ये कसा तयार करता येईल ते पाहिलेलं आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे. यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायची गरज लागत नाही किंवा पराठा थापून घ्यायची गरज लागत नाही आणि लाटून देखील घ्यायची गरज लागत नाही. तरी देखील हा उपवासाचा पराठा आपण झटपट तयार करू शकतो. तर अगदी असाच पराठा तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. आता हा साबुदाण्याचा पनीर पराठा तयार करण्यासाठी आपण इथे 1 वाटी साबुदाणे 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आणि अर्धी वाटी पाणी घालून हे साबुदाणे आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर कमीत कमी 5 ते 6 तास आपण हे भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांची सालं काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने बटाटे पाण्यात ठेवून घ्यायचे. त्यानंतर हे बटाटे आपल्याला कच्चे असतानाच किसून घ्यायचे आहेत. बटाटे आपण इथे शिजवून वगैरे न घेता या पद्धतीने कच्चेच वापरलेले आहेत. आता बटाट्याचा किस तयार झाला की तो आपल्याला पाण्यातच घालून ठेवायचा आहे. परत आपल्याला 1 ते 2 पाण्यातून हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधलं स्टार्च निघून जातं आणि बटाट्यांचा किस हा अगदी कोरडा तयार होतो. या प्रकारे आता बटाट्याचा किस तयार झाला की तो आपण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. यावरच आता आपण भिजवलेले साबुदाणे घालून घ्यायचे. आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये मिरचीचा ठेचा घालून घेऊ शकता. इथे मी बारीक चिरलेली मिरची घालून घेतलेली आहे. तर इथे लहान मुलं देखील खाणारी आहेत, त्यामुळे इथे मी मिरचीचं प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात देखील मिरची यामध्ये घालून घेऊ शकता. आता 5 ते 6 चमचे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा छोटा चमचा साखर घालायची. अर्ध लिंबू यामध्ये पिळून घालायचं, म्हणजे हा पराठा चटपटीत तयार होतो. आता हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेत असताना आपल्याला फार जोर लावून मिक्स करून न घेता हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिश्रणाला पाणी सुटणार नाही. जेव्हा आपल्याला हे पराठे तयार करायचे आहेत तेव्हाच हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तवा आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा आहे. यावर आवडीप्रमाणे तेल किंवा तूप घालून घ्यायचं आणि तयार केलेलं मिश्रण हाताने आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण तुम्ही हवं तितकं पातळ आणि जाड पसरवून घेऊ शकता. इथे मी मध्यम जाडीचं हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता यावर आपण पनीर किसून घालणार आहोत. इथे मी डायरेक्ट पनीर या पद्धतीने यावर किसून घालत आहे. तुम्हाला जर पनीर अशा पद्धतीने घालायचं नसेल तर पनीरमध्ये देखील तुम्ही थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता, थोडीशी बारीक चिरलेली मिरची घालू शकता आणि चटपटीत असा हा पराठा आतल्या साईडने देखील तयार करू शकता. आता पनीर किसून घेतल्यानंतर परत आपल्याला जे साबुदाण्याचं मिश्रण तयार केलं होतं ते यावर घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करून हा पराठा आपल्याला तव्यामध्येच एकसारखा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पराठा घालून झाल्यानंतर चमच्याने आपण साईडच्या कडा एकसारख्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे हा अगदी गोलाकार तयार होतो. तर तुम्हाला हा पराठा तयार करत असताना फक्त साबुदाण्याचा पराठा देखील तुम्ही या पद्धतीने तयार करून घेऊ शकता. इथे मी हा पराठा पनीर स्टफ करून तयार करत आहे, त्यामुळे खालच्या आणि वरच्या साईडला दोन्ही साईडला साबुदाण्याचा याला लेअर आलेला आहे. आता चारी बाजूनी थोडंसं तेल किंवा तूप सोडून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला मंद आचेवर हा पराठा शिजवून घ्यायचा आहे. आता पराठा थोडासा जाडसर केल्यामुळे आपण तो कालथ्याने उचलता येत नसेल तर कसा उचलून पलटून घ्यायचा ते पाहूया. अशा प्रकारे आपण कालथ्याने हा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि ताटासहित आपण तो परत तव्यावर पलटून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही साईडनी पराठा एकसारखा शेकवून घेता येतो आणि पराठा तुटला जात नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी हा ताटावर काढून घेतलेला आहे आणि परत तव्यामध्ये पलटी करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनी हा पराठा आपण खरपूस असा शेकवून घेतलेला आहे. जर तुम्हाला चमच्याने उलटून घेता येत नसेल तर या पद्धतीचा वापर करून तुम्ही हा पराठा उलटून घेऊ शकता. पण जर तुम्ही पनीर न घालता हा पराठा तयार केला तर तो अगदी सहजरित्या तुम्ही उलटून घेऊ शकता आणि पराठा तुटण्याची भीती नसते. अशा प्रकारे मंद ते मध्यम आचेवर हा पराठा आपण खरपूस असा दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत शेकवून घेतलेला आहे, म्हणजे शिजवून घेतलेला आहे. तर हा तयार साबुदाण्याचा आणि पनीरचा पराठा तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा उपवासाच्या आमटीसोबत देखील सर्व करू शकता. अतिशय रुचकर चटपटीत असा हा पराठा बनवून तयार होतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन उपयुक्त रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.